सकाळच्या वेळी जुने शहर पोलीस स्टेशन परिसरातील शिवसेना वसाहतीत एका घरात अचानक आग लागली. ही आग आजूबाजूच्या दोन घरांमध्येही झपाट्याने पसरली. परिसरातील गल्लीबोळ असल्याने अग्निशमन दलाला घटनास्थळी पोहोचणे अवघड झाले. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी बोरिंगच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यापूर्वीच तीन घरातील संपूर्ण साहित्य जळून भस्मसात झाले होते. या आगीत बाधित झालेल्या तीन घरांपैकी दोन खेडकर कुटुंबियांचे तर एक म्हात्रे कुटुंबियांचे होते. म्हात्रे कुटुंबाला अलीकडेच घरकुल मिळाले होते. त्यांनी या घरकुलातून घर बांधणीसाठी साठवलेली एक लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम देखील या आगीत जळून भस्मसात झाली. प्राथमिक माहितीनुसार ही भीषण आग गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे झाल्याचे सांगितले जात आहे. जरी या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी तीन परिवारांचे संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहे. त्यांच्यासमोर आता निवारा व पुनर्वसनाची मोठी समस्या निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाने पीडित परिवारांना तात्काळ आर्थिक मदत करण्याची गरज आहे. त्याचबरोबर पुनर्वसनाची सुविधाही उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. कारण या आगीमुळे तीन परिवारांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला असून त्यांच्यासमोर मोठ्या प्रमाणात संकटे उभी ठाकली आहेत.